शिराळा तालुक्यात विशेषतः पश्चिम भागात चांदोली परिसरात सतत मुसळधार पाऊस, काही वेळा अतिवृष्टीचा पाऊस पडत असल्याने शेळ्यांना बकऱ्यांना एका जागेवर बांधून चालत नाही, त्यांना चरावयास सोडावे लागते. सतत पाऊस असल्याने त्यांना प्लास्टिक कागदाचे प्लास्टिक पोत्याचे आवरण म्हणून शेळ्यांना बकऱ्यांना पांघरूण घालून पावसापासून त्यांचे संरक्षण व्हावे म्हणून अंगावर पांघरूण घालून प्लास्टिक कागद शेळ्या बकऱ्यांना बांधून चरावयास सोडत आहेत. पांघरूण घातल्याने त्यांचे पावसापासून संरक्षण होते, तसेच ते आजारी पडत नाहीत म्हणून त्यांना पांघरूण घालून चरण्यासाठी सोडत असल्याचे बकरी शेळी पालक प्रकाश पाटील यांनी बोलताना सांगितले.
हां, बोला.
माझं नाव किसाबाई लव्हार मंदूर. शेरडं आणले ते पाऊस लय हाय, पण आता शेरडासनी चारायसाठी का नाही पावसातनं कांबरून अंगावर घातलंय आणि आणले ते. हां.
हां, बोला.
माझं नाव प्रकाश पाटील, मी चांदोलीमधून अ, अ, मुलाखत देत आहे. तर आमच्याकडं चार दिवसापासून अतिशय पाऊस जास्त आहे, त्यामुळं आम्ही शेरड्यांना पांघरून घालून जनावरांनी असं रानामध्ये सोडतो. अ, थंडीमुळं त्यांना जास्त त्रास होतो आणि भरपूर अतिशय प्रमाणात जास्त पाऊस आहे. दिवसाला जवळजवळ शंभर मिलीमीटर पाऊस पडत आहे आमच्याकडं आता सध्या चालूला. चो- बारा तासात चोवीस तासात एकशे चव्वेचाळीस किलो मिलीमीटर काहीतरी पाऊस आता झालेला आहे आणि आज चार दिवसापासून असा पाऊस पडत आहे.